आपले हक्काचे व्यासपीठ, Gavchi Khabar News.
माघी गणेश उत्सवासाठी खालापुरातील महडमध्ये चोख नियोजन, भाविकांच्या स्वागतासाठी श्री गणपती संस्थान सज्ज. खालापूर तालुक्यातील महड येथील अष्टविनायकापैकी एक असलेल्या वरदविनायकाच्या माघी गणेशोत्सवासाठी श्री गणपती संस्थानने जोरदार तयारी केली आहे. 6 दिवस महडमध्ये विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले असून 1 फेब्रुवारीला गणेश जन्माच्या मुख्य सोहळ्याची महापूजा जिल्हाधिकारी किशन जावळे यांच्या उपस्थितीत आयोजित करण्यात आली आहे.
अस्मभ्यं विश्वश्चन्द्राः वशैविश्वमक्षूयन्ते महागणपते महा।
संस्थांच्या कार्याध्यक्षा मोहिनी मंदार वैद्य यांच्या हस्ते श्रीची महापूजा करून या उत्सवाचा शुभारंभ गुरुवारी करण्यात आला. भजन, कीर्तन, हरिपाठ, आरती, पालखी प्रदक्षिणा, हास्यप्रयोग, खेळ पैठणीचा, ललिताचे कीर्तन अशा धार्मिक कार्यक्रमांनी गणेश जन्माचा सोहळा रंगणार आहे. वरदविनायकाच्या दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांची संख्या मोठी असल्याने भाविकांची गैरसोय होऊ नये म्हणून श्री गणपती संस्थान सज्ज झाले आहे. महामार्गापासून भाविकांना आणण्यासाठी वाहनाची व्यवस्था करण्यात आल्याची माहिती संस्थांच्या कार्याध्यक्षा मोहिनी वैद्य यांनी दिली आहे.
सर्व भाविकांना माघी गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. आपण आज अष्टविनायकापैकी मानाचा चौथा मानला जाणारा गणपती म्हणजे वरद विनायकाच्या मंदिरामध्ये आहोत आणि इथे श्री गणपती संस्थान महडतर्फे माघी गणेशोत्सव अतिशय उत्साहात साजरा केला जातो. यंदा तो 30 तारखेपासून म्हणजे 30 जानेवारी 2025 ते 4 फेब्रुवारी 2025च्या पहाटेपर्यंत उत्सव साजरा केला जाणार आहे. उत्सवामध्ये सर्व भाविकांची सगळी व्यवस्थित सोय राखली जाणार आहे आणि त्यांची काही गैरसोय होणार नाही अशी आपण काळजी घेतली आहे. मग त्यामध्ये पाण्याची सेवा, पोलिसांचा बंदोबस्त, ॲम्ब्युलन्स सेवा, मोफत रिक्षा सेवा अशा सगळ्या सुविधा आपण उपलब्ध केल्या आहेत. आणि विशेष म्हणजे त्यांच्यासाठी, सर्व ग्रामस्थांसाठी आणि सर्व भाविकांसाठी आपण एवढे संपूर्ण उत्सव काळामध्ये विविध सांस्कृतिक कार्यक्रम आयोजिले आहेत. त्यामध्ये आज 30 तारखेला कथ्थक नृत्याचा गणपती भक्तीवर आधारित कार्यक्रम आहे. याल तर हसा असा एक हास्य प्रयोग आहे, एक लोकनृत्याचा कार्यक्रम आहे आणि मेन जन्माच्या दिवशी म्हणजे 1 तारखेला रात्री ग्रामस्थांसाठी आपण खेळ पैठणीचा असा कार्यक्रम आयोजिला आहे आणि त्यावेळेला प्रख्यात सिनेकलाकार श्रुती मराठे या प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असणार आहेत. तसंच प्रत्येक वर्षीच लाखोंच्या संख्येने भाविक इथे माघी उत्सवामध्ये आपल्या लाडक्या बाप्पाचे दर्शन घ्यायला येतात. तसेच सगळ्यांना ह्या व्हिडिओद्वारे मी विनंती करते की आणि निमंत्रण करते की सगळ्या भाविकांनी वरद विनायकाचे दर्शन घ्यायला नक्की या आणि त्याच्या आशीर्वादाचा लाभ घ्या आणि गणपतीच्या कृपेने सगळ्यांचे आयुष्य सुखमय हो अशी ईश्वरचरणी प्रार्थना. गणपती बाप्पा मोरया.